अरे सर्जा, अचानक अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस चालू झालाय, काय विषय आहे ह्यो?
हां. अरे ह्यो अचानक की नाही आपल्या ह्याला किनाऱ्याला कुठल्या तरी ह्याला वादळ झाले दोन ठिकाणी.
कुठं कुठं कुठं?
कुठं अकोनाबाद हे काय निकोबार, अकोबार कुठं तर आहे बघ.
अंदमान निकोबार.
हां, त्याला तिथे कुठं तरी वादळ झाले.
नशीब ते आईस्क्रीम चोकोबार म्हटलं नाही.
अकोबार निकोबारला काहीतरी असं वादळ आहे.
कुठं? कुठं?
अकोबार निकोबारला.
अकोबार निकोबार.
हां, तिथं वादळ झाले. कन्याकुमारीला काय तर असं काहीतरी वादळ झालं असं म्हणतात.
हां.
म्हणजे अजून काय आयडिया नाही आपल्याला.
आयडिया नाही, ओके.
तर हे ह्याच्यामुळं समुद्र किनाऱ्याला हे वादळी झाल्याबद्दल हे आपल्या महाराष्ट्र याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे सगळे महाराष्ट्रामध्ये वादळीचा म्हणजे वादळी पाऊस आहे ह्यो.
हां.
ते 4 दिवस हवामान खात्याने सांगितलेले आहेत, 4 दिवस हे पाऊस आहे.
ओके.
हवामान खात्याने.
कुठल्या?
कंटिन्यू आहे पावसा हवामान खात्याने.
कुठल्या हवामान खात्यांना?
कुठल्या महाराष्ट्रावाल्याने, महाराष्ट्र हवामान खात्याने.
महाराष्ट्र हवामान खाते.
हां.
त्यांचं काम काय?
ते चेक करणे, ऊन केवढं आहे, किती डिग्री आहे ऊन, आज पावसा आज वातावरण मग पाऊस किती पडणार, किती सेन्सेस पडणार पाऊस.
किती?
सेन्सेस पडणार.
किती सेन्सेन्स?
हां, किती पडणार.
ओके.
ते बघणार.
हां.
ते सांगतात हवामान खात्याने.
त्यांनी काय सांगितलं मग आता?
4 दिवस पाऊस आहे कंटिन्यू.
कधी? हां.
कंटिन्यू 4 दिवस पाऊस आहे.
कंटिन्यू.
कंटिन्यू.
मग आता ते थांबणार का नाही मग?
थांबणार की.
मग ह्यात महापूर पूर आला तर?
नाही, एवढ्या नाही होऊ शकत नाही. जमीन एवढी फार तर तापल्या ह्या 2 महिन्यात.
हम्म, हम्म, हम्म. का पडतोय पाऊस, का पडतोय?
पाऊस काय, हेच की आपलं उन्हात तापमान पाणी तयार ढगळ तयार होते समुद्राला. ते पाणी.
म्हणजे म्हणजे
हा, हवा हवा म्हणजे हवामध्ये तापमान असते ना, ते तापमानमुळं ढग तयार होतात पाण्याचे.
अच्छा.
लक्षात.
तापमानामुळे ढग तयार होते.
हां, पाण्याचं.
आणि ते बाष्पीभवन नावाचा प्रकार काय आहे तो?
ते सांगाले त्याचं तापमान, त्या बाष्पीभवनचं तापमान जास्त झालं तर ढगाला तापमान, बाष्पीभवन आहे की नाही.
कशाचं? हम्म. बाष्पीभवन.
अरे कहना क्या चाहते हो?
हा, पुढं.
ते तयार झालं तर ते तयार झालं ना, ते त्यामध्ये वातावरण ढगाचं तयार, पावसाचं तयार वातावरण होते काळपट.
मग ऊन तर रोज असते की, मग रोज काय ढग तयार होत नाहीत?
तसं नाही रे. समुद्रात आपल्या ह्याच्या की नाही ते पाऊस तयार होते, लक्षात ठेव.
हम्म. समुद्रातनं पाऊस तयार होतो.
हा, म्हणजे ते वातावरण.
समुद्रामुळं वातावरण तयार होतं, म्हणजे समुद्र काय करते?
हा, समुद्र काय काय समुद्र तुला कुठे होते पहिला पाऊस, तुला वादळ कुठे सुटते पहिला येते समुद्राला. वादळ कुठे येणार, पाऊस कुठे येणार तुला?
पाऊस
महाराष्ट्रात पाऊस येणार आहे तुला, कुठे येणार? वारं पहिला वादळ कुठे होते?
तिकडं न्यूझीलंडकडं.
वादळ कुठे, वादळी वादळ कुठे होते चालू पाऊस पडायला?
नाही, मला एवढं नॉलेज नाही.
समुद्राकडनं येते.
ओके. मग भारताच्या जवळजवळ तीन कोपरे समुद्राकडे आहेतच की.
हां, मग ते वादळी वाऱ्यामुळे ते आपल्या महाराष्ट्रात सगळ्या म्हणजे सगळ्या जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्र म्हणजे सगळ्या ह्याच्यात ते पाऊस पडत असते.
हं. अच्छा, त्याच्यामुळं महाराष्ट्रात पाऊस पडतोय.
ठिकठिकाणी, ठिकठिकाणी म्हणजे असं काय नाही महाराष्ट्रात असं पडत नाही असं काय नाही, सगळीकडे पडतोय.
हा मग
त्याच्या ह्यानं इफेक्ट इफेक्ट पडतोय ना सगळ्याचा.
राजस्थानला?
तिकडे होणार की तिकडे पण पाऊस पडणार.
राजस्थानला मग तिकडे वाळवंट कसं काय?
वाळवंट का पाऊस पण आहेच की.
पण वाळवंटच आहे की तो.
वाळवंट आहेच की, ऊन वाळवंट ऊन आहेच तर वाळवंट असल्यामुळे पाऊस आहेच ना तिकडे पण.
कुठं आहे मग पाऊस पडतो तर मग वाळवंट कसं? वाळवंट कसा तयार होतोय?
ते का माहीत नाही मला.
पाणी कमी असल्यामुळं माती सुटत्या,
वाळू तयार होत्या.
रेत तयार होत्या.
अरे,
मग जम्मू काश्मीरला ऊन का नाही?
जम्मू काश्मीरला ऊन काय नाही, सगळं वातावरण गार असते.
हो, उन्हात गार असते का गारव्यात गार असते?
त्यांचं तिथे थंड हवा, तिथं कायम थंड हवा असते.
का
तिथं कायम कंटिन्यू तिथं बर्फ असतो, म्हणजे तिथं कायम हे असते.
बर्फ असतोय. मग उन्हात बर्फ राहील?
नाही राहणार, विरघळणार.
काय होणार?
विरघळणार.
हां, मग आता मग तिथं ऊन का नाही?
तिथं वातावरण तसं आहे ना तिथं वर वर डोंगरावर उंची तिथं ते ते ह्याला टेकलेलं आहे ते, म्हणजे डोंगर तिथं भाग फार झाडपे उंच आहे.
अरे मग उंच आहे, बरोबर.
त्यामुळे तिथं ऊन जास्त म्हणजे हे नाही तिथे.
ऊन नाही, मग सूर्य तिथं वर येतच नाही.
येतोय की.
मग तो गरम असते का गार असते सूर्य?
गरम असते की.
मग त्यांचा सूर्य वेगळा कसा?
वेगळा कसा असेल, एकच की ऑल ह्याच्यामध्ये देशा ह्याच्यात गेला तर ते एकच सूर्य असतोय.
जगात सूर्य किती?
एकच की.
जगात चंद्र किती?
एकच की.
आणि ह्या गोष्टीवर तू ठाम आहेस.
ठाम आहे मी, ठाम आहे.
मग आपल्याकडे सूर्य ज्यावेळी ऊन असते,
तिकडे ऊन अंधार असतोय.
दुसरीकडे अंधार असते का?
होय.
कारण
सूर्य स्वतःभोवती फिरतोय.
सूर्य कुठं भोवती फिरतोय?
स्वतः भोवती फिरतोय.
आणि पृथ्वी?
पृथ्वी स्वतः भोवती फिरते.
मग सगळी एकमेका
काय, <laughs> पृथ्वी पृथ्वी स्वतः भोवती फिरत्या.
पृथ्वी स्वतःभोवती फिरत्या.
हा.
ओके, हे उत्तर बरोबर.
चंद्र आणि सूर्य तिथंच असतोय, त्या ठिकाणीच असतोय. आपल्याला वाटतंय आज तिकडे चाललाय, पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललाय.
अच्छा, सूर्य उगवतोय कुणीकडं आणि मावळतोय कुणीकडं?
पूर्वेकडे नाही, इकडे पश्चिमेकडे ह्याच्याकडे.
मग आता मला सांग, पृथ्वी उगवत्या काय आणि पृथ्वी मावळत्या काय?
नाही. नाही.
मग पृथ्वी स्वतःभोवती कशी फिरत्या?
100% भूगोलला मी वाचला, अभ्यास केलेला आहे. स्वत
अरे, उत्तर तुझं बरोबर, पृथ्वी स्वतःभोवती फिरत्या, उत्तर बरोबर.
हां, बरोबर आहे. हां.
पण आपण म्हणतोय का कधी पृथ्वी आज इकडं उगवली?
सूर्य इकडनं उगवला.
मग सूर्य का उगवला? जर पृथ्वी फिरत्या स्वतःभोवती तर सूर्य उगवला कसा आणि मावळला कसा?
ते पहिल्यापासून ते आहे.
काय हाय?
सूर्य मावळतोय, उगवतोय. चंद्र
चंद्र काय होतोय?
काय होते? तिथंच असतो, एका ठिकाणीच असतोय तो.
चंद्र मावळतोय का उगवतोय?
नाही.
चंद्र काय होतोय?
काय होते? चंद्र तिथे एका ठिकाणी असतो रे तो.
तू उडी मारलास आणि खाली पडलास, ह्याला कुठला नियम म्हणतात?
हं. पडलो.
अरे नियम कुठला?
वरनं पडलो.
कुठला नियम? म्हणजे पृथ्वीमध्ये असं काय आहे जे तुला जमिनीवर खेचते परत?
हा, हवा.
तर आता हे कार्ड आहे आपलं. हा, आता हे कार्ड काय केलं आपण?
टाकलं.
हो, हे कार्ड काय केलं आपण? टाकलं. कुठं आले?
खाली आलं, जमिनीवर आलं.
का?
का म्हणजे त्याचे त्याची अंतराळ राहू शकत नाही ना ते.
का अंतराळ राहत नाही का?
का माहित.
ह्याला एक भूगोलात एक नियम आहे त्याला, टिंबटिंब आकर्षणाचा नियम.
हा, आकर्षण करत असते.
कशाचा?
सूर्याचा.
गु
गुरु.
हा, पुढं बरोबर आहे, पुढं.
गुरु आणि काय कुठला आणि काय ते गुरु.
गुरुत्वाकर्षण.
हा, गुरुत्वाकर्षण.
हा,
गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वाकर्षण म्हणजे ते असं, म्हणजे ते असं
गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वाकर्षण.
गुरु आकर्षण.
हा.
आपल्या गुरुबद्दल जे आकर्षण वाटते त्याला गुरुत्वाकर्षण म्हणतात.
गुरु.
गुरु.
त्व.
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 तव.
हा, तला व जोडलं की काय ते? त्व.
तत्व.
तत्व येत नाही रे, तला व जोड.
तव. तव.
माझं नाव काय? धन्या. नला काय जोडलो आपण?
धन्या.
नला काय जोडलो? वाय, य. नला य जोडून काना दिल्यावर काय झालं?
धन्या.
शेवटचं अक्षर काय आलं? न्या.
न्या.
तसं हे काय आलं? तला व जोडल्यावर?
गुरुसत्र.
गुरुत्वाकर्षण.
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 गुरुत्व आकर्षण.
अगदी बरोबर. परत म्हण.
गुरुत्व आकर्षण.
गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण म्हणून एक असते जे आपल्याला जमिनीकडे खेचत असते. एक लोहचुंबकासारखं काम करते ना, आपण लोखंडासारखं. म्हणून माणूस वर उडू शकत नाही.
म्हणून माणूस उडू शकत नाही.
काय करू शकत नाही? माणूस उडू शकत नाही हवेत.
म्हणून माणसं जे उडले असती.
नाही, उडून मी आता इथून उडून गेलो होतो तिकडं. ओ, उडू असं नाही. गुरुत्वाकर्षण भारत जगाचा पृथ्वीचा केंद्रबिंदू, त्याच्यामध्ये वेगवेगळे खनिज आहेत, त्याच्यापासून निर्मिती झाली गुरुत्वाकर्षणाची. आणि हा शोध कुणी लावला?
कोण लावला?
कोण लावला सांग? सफरचंद पडलं.
सफरचंद असं खाली पडतं ना ते, आठवतंय का तुला सफरचंद?
मग ते गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. म्हणजे झिपऱ्या वाढवल्याला कोण तो झाडाखाली बसला होता सफरचंदाच्या, त्याचं नाव काय?
काय माहित.
चली ना, पकड़ मेरे को जानता नहीं है ये.
गुगलला विचार, विचार की गुगलला तू टाईप करून काय कसं विचारतोस की असं असं माईक लावून काय विचारतोस?
रड काय?
हा, लावते काढ, त्याच्यामध्ये विचार, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला?
गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला?
काय वाच.
काय सर ॲजेंटक न्यूट व खोजता काही.
वाच की तू नाव वाच, त्याचं नाव सांगायचं फक्त मला.
तुला नाही आहे की.
काय लिहिलंय इथं?
काय लिहिलंय?
थांब. सर आयझॅक न्यूटनने खोजा था.
हां, सर अर्जंटक ने खोजा था.
हा, आता नाव सांग.
सर अर्जंटक न्यूटन ने खोजा था.
गुरुत्वाकर्षणाचा शोध यांनी लावला असं सांग नाव घेऊन.
गुरुसर आकर्षणाचा सर अर्जंटक न्यूटने लावला होता.
काय लावला होता?
गुरुत्वाकर्षण, गुरुत्व आकर्षण, गुरुत्वाकर्षण.
मग ते काय करते आपल्याला?
जमिनीवर ढकलतं.
जमिनीकडे खेचतंय.
खेचतंय.
जमिनीकडं म्हणजे तू उडी मारला तर हवेत जाणार?
खेचतंय. नाही.
जाणार, पण परत खाली पडणार.
हेच काय?
करेक्ट.